राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते शरद पवार यांचे आशीर्वादाने सरत्या वर्षाला निरोप देत नववर्षाचे स्वागत, नवे पर्व, नवे संकल्प घेत आगामी होऊ घातलेल्या दोन हजार चोवीस लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक संदर्भात पूर्वतयारी करण्यासाठी शनिवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक वाकचौडे अध्यक्षतेखाली पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद, नागरिक समस्यांबाबत चर्चा, संघटनात्मक चर्चा व स्नेहभोजन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शरद संपर्क अभियानाच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटनुसार दौरा करणे, सभासद नोंदणी करणे, बूथ बांधणी करणे यासोबत विविध सामाजिक व राजकीय विषयांवर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव डॉक्टर सुधाकर विसपुते, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रमाकांत म्हात्रे, ओबीसी सेल ठाणे जिल्हा अध्यक्ष मुकेश पाटील, ज्येष्ठ नेते सल्लागार कान्हू शेद गुरुजी, मुरबाड तालुका कार्याध्यक्ष विलास भावर्ते, तालुका सचिव सुरेश भालेराव, तालुका सरचिटणीस निवृत्ती केंभारी, तालुका उपाध्यक्ष एकनाथ घुडे, बुधाजी खंडागळे, राहुल वाघ, तालुका चिटणीस काशीनाथ माळी, शंकर जगताप, विश्वास भावर्ते, मुरबाड तालुका युवक कार्याध्यक्ष अभिजित शिंदे, तालुका युवक सरचिटणीस सतीश भालेराव, उपाध्यक्ष अनिल भावर्ते, विद्यार्थी तालुका अध्यक्ष भूषण गायकवाड, तालुका सोशल मीडिया अध्यक्ष भालचंद्र वाघे, मुरबाड शहर प्रभारी अध्यक्ष तेजस व्यापारी, उपाध्यक्ष मदन दुधाळे, सरचिटणीस आशिष तेलवणे, भाविक चन्ने, सेवादल शहर अध्यक्ष शिवाजी नवले, मुरबाड शहर युवक अध्यक्ष अभिषेक डुंकवाल, उपाध्यक्ष साईनाथ देशमुख, लव दुधाळे, विशाल भंडारी, देविदास तरे, रोहित गोंधळी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका उपाध्यक्षपदी संतोष नारायण शेळके, संतोष परसू घुडे, बारकू भाऊ पठारे, तालुका सल्लागार रामा जयराम वाघ, चिंतामण विठ्ठल केंगला, मुरबाड तालुका चिटणीस अनंता धर्मा रसाळ, विनोद बाळकृष्ण शिंदे, जितेंद्र अनंत देशमुख, मुरबाड तालुका ओबीसी विभाग अध्यक्ष शिवाजी शंकर धानके, ओबीसी विभाग मुरबाड शहर अध्यक्ष शंकर चंद्रकांत गायकर, सामाजिक न्याय विभाग मुरबाड शहर अध्यक्ष संजीव दिलीप चंदने, मुरबाड शहर युवक उपाध्यक्ष विशाल सुरेश गायकवाड यांची नियुक्तीपत्र देऊन नेमणूक करण्यात आली. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.